लहान मुलांना जेव्हा छोटीशी भूक लागते तेव्हा प्रत्येक आईला प्रश्न पडतो की त्यांना काय द्यावं. तर नक्कीच असा तुम्ही शेंगदाणा आणि गुळाचा जरी लाडू दिला तर त्यांची ताकदही वाढणार आहे, तसेच त्यांची हाडंसुद्धा मजबूत होणार आहे. असा जर एक लाडू दिला तर ते नक्कीच खुश होतील. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. गुळाचे आणि शेंगदाण्याचे आज आपण लाडू बनवणार आहे. त्यासाठी साहित्य आपण एक वाटी शेंगदाणा यानी अर्धा किलो शेंगदाणा घेतलेला आहे, एक वाटी गूळ यानी अर्धा किलो गूळ घेतलेला आहे, फ्लेवरसाठी विलायची आणि जायफळ घेतलेला आहे. इथं आपण गॅसवरती तवा ठेवून घेतलेला आहे. फुल फ्लेमवरती तवा आपण पहिल्यांदा गरम करून घेतलेला आहे आणि नंतर मग शेंगदाणे घालून गॅसची फ्लेम आपण लो करून घेणार आहे. आणि लो फ्लेमवरती इथं आपण शेंगदाणे चांगले खरपूस कलर येईपर्यंत भाजून घेणार आहे. शेंगदाणे जेवढे गॅसची फ्लेम लो ठेवून भाजेल ना तेवढे शेंगदाणे चांगले भाजतात आणि लाडू खाण्यासाठी सुद्धा तेवढेच चविष्ट होतात. म्हणून आपण शेंगदाणा लाडूसाठी भाजताना गॅसची फ्लेम मिडियम किंवा लो ठेवूनच भाजून घ्यायची आहे. शेंगदाणे भाजताना आपण तव्याचाच उपयोग करून घ्यायचा आहे, कारण तव्यामध्ये शेंगदाणा सर्व साईडनी चांगला कुरकुरीत आणि चांगला भाजला जातो, त्याला एक छान असा खमंगपणा पण येतो. त्यामुळे शेंगदाणा भाजताना आपल्याला तव्यामध्येच भाजून घ्यायचा आहे. त्याचे लाडूसुद्धा तेवढेच खमंग लागतात. म्हणून इथं आपण शेंगदाणा भाजायला तवाचाच उपयोग करून घेतला आहे. आणि शेंगदाणा आणि गुळाचे लाडू खाण्याचे भरपूर असे फायदे आहेत. रोज जरी गूळ आणि शेंगदाणा लाडू खाल्ले तर ते आपल्या शरीरासाठी फायद्याचेच आहेत, कारण शेंगदाण्यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन ए आहे, त्यामुळे आपली त्वचा एकदम तजेलदार होते. प्रोटीन असल्यामुळे हाडांना चांगली मजबूती येते. फायबर असल्यामुळे ॲसिडिटीचे प्रॉब्लेम कमी होतात. गुळामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असल्यामुळे रक्ताभिसरण प्रक्रिया चांगली होते, तसेच हृदयाचे विकार असतील तर ते सुद्धा कमी होतात. त्यामुळे गूळ आणि शेंगदाणे लाडू खाण्याचे भरपूर असे फायदे आहेत. आता इथे आपण शेंगदाणे चांगले भाजून घेतलेले आहेत, त्याचे टलपारसुद्धा निघलेले आहेत. आता आपण गॅस बंद करून ठेवणार आहे आणि बंद गॅसवरती आपण तसेच शेंगदाणे पसरवून ठेवणार आहे, कारण शेंगदाणे पसरून ठेवल्यामुळे एकदम कडक आणि कुरकुरीत होतात. म्हणून मी इथं पाच मिनिट शेंगदाणे असेच तव्यामध्ये ठेवून देणार आहे. पंधरा मिनिट इथं आपण शेंगदाणे थंड होण्यासाठी ठेवून दिले होते. नंतर आता आपण टलपारं काढून घेत आहे. टलपारं काढताना आपल्याला पूर्णही शेंगदाण्याचे टलपारं काढायचे नाही, कारण थोडेफार शेंगदाणे आपण तसेच ठेवून घेणार आहे, कारण त्यामध्ये सुद्धा जीवनसत्व असतं. त्यामुळे मी अगदी थोड्या शेंगदाण्याचे टलपारे आणि तसेच काही शेंगदाणे तसेच ठेवून घेतलेले आहेत.
आता आपण त्याची थोडीशी मिस्करवरती भरड करून घेणार आहे. मिस्करच्या भांड्यामध्ये मी चालू बंद चालू बंद करून अशी भरड करून घेतलेली आहे. अशी भरड करून घेतली की लाडू अगदी आपले चांगले त्यामध्ये दाणे दाणे तयार होतात आणि खाताना सुद्धा ते घशामध्ये अडकत नाहीत, म्हणून आपण असे शेंगदाण्याची काढताना भरडच करून घेतलेली आहे. आणि इथं आपण आता गूळ त्यामध्ये घालून घेणार आहे. गूळ आणि शेंगदाणे आपण एकजीव करणार आहे, म्हणजे ते एकत्र करून घेणार आहे आणि नंतर सुद्धा आपण ते मिस्करमध्ये फिरवूनच घेणार आहे. आता इथं बघा असे आपण एकत्र चांगला केलेला आहे गूळ आणि शेंगदाणा. गूळ आणि शेंगदाण्याची जी भरड आपण एकत्र करून घेतलेली आहे ना, आता ती एका आपण मिस्करच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहे आणि मिस्कर आपण चालू बंद चालू बंद करून ना अशी मिश्रण भरड करून घेतलेली आहे. म्हणजे त्यामध्ये असे छोटे छोटे दाणे येतात बघा, त्यामुळे लाडू खाताना ना घशामध्ये अडकत नाहीत, एकदम छान लागतात. त्यामुळे इथं आपण असं मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. नंतर त्यामध्ये आता आपण थोडंसं जायफळ किसून घालत आहे. जायफळ किसून घातलं ना, गुळाचा कोणताही पदार्थ असू द्या, जायफळ घातलं का त्याचा स्वाद आणखी वाढतो आणि ते खाण्यासाठी लहान मुलांना सुद्धा छान लागतात. म्हणून इथं आपण थोडंसं जायफळ घालून घेतलेलं आहे. थोडीशी विलायची पावडर घालून घेतलेली आहे. नंतर आता आपण मिश्रण एकत्र करून घेणार आहे एका बाउलमध्ये. मिश्रण एकत्र झाल्यानंतर आता आपण लाडू बांधण्यासाठी घेणार आहे. लाडू बांधताना जेवढा आपल्याला लाडू लहान मोठा हवा असेल तेवढा इथं आपण लाडूचं मिश्रण घ्यायचं आहे आणि लाडू बांधून घ्यायचे आहेत. एकदम खूप छान असे लाडू बांधले जातात, कारण आपण घेताना शेंगदाणासुद्धा अर्धा किलो एवढाच घेतलेला आहे आणि गूळसुद्धा आपण अर्धा किलो एवढाच घेतलेला आहे. त्यामुळे असे मस्त अगदी सुंदर असे दाणेदार लाडू आपला तयार झालेला आहे. एक लाडू आपण तयार करून घेतलेला आहे. इथं आपण दुसरा सुद्धा लाडू तयार करून घेत आहे. मिश्रण आपल्याला लहान मोठा जेवढा लाडू बनवायचा असेल तेवढंच मिश्रण हातामध्ये घ्यायचं आणि लाडू बांधून घ्यायचा. असे दाणेदार लाडू केले ना ते दाताखाली एकदम असे कुरकुरीत आणि खाताना खूप छान लागतात, अगदी घशामध्ये सुद्धा अडकत नाहीत आणि लहान मुलांना तर ही रेसिपी नक्कीच आवडेल. एकदा ही रेसिपी तुम्ही करून बघा लहान मुलांसाठी, एकदम छान आणि पौष्टिक लाडू आहेत. आपले सर्व लाडू तयार झालेले आहेत. हे तर बघू शकता आपण पंधरा ते सोळा लाडू बनवून घेतले. भरपूर असे दाणेदार आणि खाताना तेवढेच कुरकुरीत मस्त अगदी छान असे आपले लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही लहान मुलांना हे लाडू नक्की बनवा आणि त्यांना खाऊ घाला, त्यांची ताकद भरपूर प्रमाणात वाढणार आहे, त्यांचे तसे हाडंसुद्धा भरपूर प्रमाणात मजबूत होणार आहेत. इथं आपण एक लाडू तोडून बघतोय, मस्त अगदी दाणेदार लाडू तयार झालेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटूया अशाच एका नवीन छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.